हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आरोग्यदायी आणि सुख समृद्धीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आपण आज बनवतोय आलंबीचं कालवण. तर हे गावाकडून आलंबी आलेत, तर सकाळी घेऊन आले होते. तर आता संध्याकाळपर्यंत ती घरी आली आहेत. आता मी ते बनवते. तर ती क्लीन करायची कशी ती दाखवते. जी कोकणामध्ये राहतात ती लोकं खूप नशीबवान असतात, जसं की मी. तर त्याच्यामध्ये आता मी हे पूर्ण क्लीन करून घेते. ही भाजी वर्षातून एकदाच येते पावसाळ्यामध्ये. जी कोकणामध्ये राहतात त्यांना तर नक्कीच माहिती असेल, पावसाळ्यामध्ये ही जेव्हा पाऊस येतो त्यावेळेसच येते आणि खूप टेस्टी लागते. चिकनलासुद्धा फेल करून टाकते भाजी, एवढी छान भाजी लागते. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठून पाहताय तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी ती स्वच्छ करून घेतली आलंबी आणि अशा प्रकारे एक दोन वेळा पाण्यामधून धुवून काढते. एकदम क्लीन करायची, कारण माती खूप असते, मातीतूनच येतात ना, तर माती खूप असते, तर ती पूर्ण क्लीन करावी करायला खूप वेळ लागतो. मलासुद्धा खूप वेळ लागला. तर अशा प्रकारे मी क्लीन करून घेतले आणि आता एक दोन वेळा पाण्यातून अशा प्रकारे स्वच्छ धुवून काढले बघा. तर ती बारीक करून घेते मी, अशा प्रकारे बारीक करून घ्यायची. गावावरून दिल्यात त्याच्यामुळे कल्या खूप आहेत आणि पसरलेले अल्बी जास्त वेळ टिकणार नाही, त्याच्यामुळे माझ्या मम्मीने आईने असं छोटे छोटेच असे दिलेत. तर ती इथपर्यंत येईपर्यंत तर ती चांगली राहिली आहे. तर मी अशा प्रकारे बारीक करून घेते. माझ्या कोकणातल्या मित्रमैत्रिणींना सांगते, तुम्हीसुद्धा ह्या वर्षी अशी अल्बी बनवून खाल्लीत का? प्लीज कमेंटमधून सांगा मला. तर अशा प्रकारे सर्व बारीक करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कोकम, कांदा, मिरची, टमाटर, कढीपत्ता, अद्रक लसूण पेस्ट आणि आपला वाटणाचा जो मसाला असतो तो. तर कढईमध्ये तेल, कढीपत्ता, मिरची, अद्रक लसूण पेस्ट हे छान फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर कांदा ॲड केला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे मस्त. टोमॅटो ॲड करते.
तो सुद्धा फ्राय करून घेतला छान. त्याच्यामध्ये मी नमक टाकते, नमक ॲड करते टमाटरमध्ये, म्हणजे मॅश होईल चांगला. ओके, तर आता मी त्याच्यामध्ये हळद, हल्दी पावडर, लाल तिखट छान परतून घेतलं आहे. आपल्या मसाल्यामध्ये धनिया पावडर वगैरे ॲड केलेली आहे, त्याच्यामुळे मी काय टाकलेत नाही जास्ती मसाले. तर अशा प्रकारे हा मसाला फ्राय करून छान घ्यायचा, छान फ्राय करायचा आहे त्याला. चार पाच मिनटं छान परतून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर मी ही जी आलबी होती ती मी ॲड केलेत, आलंबी बोलतो तर ती ॲड केलेत. पाणी ॲड करून ती थोडीशी होणार. आता जी टाकलं पाणी नाही ॲड केलं त्याच्यामुळे ते जास्तच वाटतं आहे. आणि कोकम हे आवर्जून ॲड करा, तर मी कोकम ॲड केलं आहे. कोकमने कढी छान बनते, रस्सा छान बनतो. तर आलंबीचं सार आता त्याला उकळी येऊ द्यात. हे बघा अशा प्रकारे कसं वाटतंय, छान तरी वगैरे आले, मस्त वाटतंय. तर चला तर मग मी पण टेस्ट करून बघते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.